नमस्कार, मी अरुण जोगदंड. अरुण आणि नंदू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा गावात आलेलो आहोत आणि त्या गावातल्या लोकांच्या काय समस्या आहेत ह्या आपण जाणून घेणार आहोत. आणि मी गावात आल्या आल्या मला एक सृजनशील नागरिक या ठिकाणी मला दिसलेला आहे आणि त्या नागरिकाशी आपण संवाद साधूयात आणि ह्या गावातल्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेऊयात. नमस्कार. काय आलं,
कानात मळ होता.
काढला का मग?
काढा काढा.
<laughs> बरं ठीक आहे. मला सांगा, आपलं शुभ नाव काय?
माझं किसन उफाटे,
किसन उफाटे. आणि गावाचं नाव?
ढोरवाडी.
ढोरवाडी. मला सांगा उफाटे साहेब, आपल्या गावात कोणकोणत्या अडचणी आहेत, कोणती अडचण आहे? काय?
हा काय नाही, गाव बघत होतो.
हा
लग्न होत नाही, लग्न होत नाही.
हा नाही नाही बराबर आहे, लग्न होत नाहीये, पण गावात अडचणी काय आहेत असं मी तुम्हाला विचारलं की मला सांगा गावात काय अडचण आहे?
तेच सांगतोय डबल डबल. काय हाल तोंड फोडायले तुम्ही, गावात लग्न होत नाहीत.
अहो तुमची वैयक्तिक समस्या नाही विचारित आहे मी, गावातली समस्या विचारतोय.
अरे तेच सांगतोय बाबा, गावातल्या पोरायचे लग्न होत नाहीत.
म्हणजे
म्हणजे आता मला मारू का तुम्हाला मारू, लग्न होत नाहीत.
गावातल्या मुलांचे लग्नच होत नाहीत.
मग
बघितलं मंडळी, या गावातल्या मुलांचे लग्नच होत नाहीये. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचे टोणगेच्या टोणगे ह्या गावात फिरताना दिसतात आणि त्यांचे लग्नच होत नाही. मला सांगा लग्न का होत नाहीयेत?
अरे यार बाबा बसा ना गपची, गाव काय गोळा करता काय?
नाही, आता तुमची खूप मोठी समस्या आहे. मला सांगा लग्न का होत नाहीये?
अरे पोरी नाहीत ना.
हा, म्हणजे तुमच्या गावात मुलीच नाहीयेत?
अरे मुली आहेत, बायका नाहीत.
म्हणजे ह्या गावात बाईक. अहो तसं नाही साहेब, म्हणजे उफाटे साहेब, लग्न सोडता गावात दुसऱ्या काही समस्या असतील <laughs> बराबर?
हा दुसऱ्या
हा, दुसऱ्या लग्न सोडता म्हणजे म्हणजे तुम्हाला खायला काहीच नाही.
जेवण नाही, जेवायलाच नाही गावात, काहीच नाही ना.
बघितलं मंडळी, या गावातल्या लोकांना खाण्यासाठी काहीच नाही आहेत. म्हणजे हे लोक हवेवर आणि फक्त पाण्यावर जगतायत, म्हणून त्यांचे चेहरे काळवंडलेले आहेत. मला सांगा तुमच्या गावात जेवण का नाही?
लग्न होत नाहीत म्हणून जेवण नाही.
<laughs> नाही बराबर आहे, लग्न होत नाहीये ही एक समस्या आहे, ही झाली. आता गावात दुसरी काही समस्या असतील, जसं की नळाला पाणी नाहीये किंवा हा <laughs> हा म्हणजे वा, हा हा मुद्दा छान आहे.
<laughs> राजकारण. <laughs> तुम्हाला सांगतो, सरपंच निवडणुकीला उभा राहिला तेव्हा त्यांनी एक वादा केला होता.
हा बरं, मग
निवडून आला आणि वादाच पुरा नाही केला.
पूर्णच नाही केलं.
नाही,
बघितलं मंडळी, या गावातला सरपंच उभा राहिला, निवडून आला आणि गावातल्या लोकांचा वादाच पूर्ण केला नाहीये. वादा आणि त्यानं केला वादा. मला सांगा असा कोणता वादा होता की जो त्यानं पूर्ण केला नाहीये?
लग्न नाही करून दिले.
चाल रे.
अय बाबा, दादा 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 या या या.
बसा.
असू असू दे. अहो हा, गुड गुड.
आता दुसरं सांगतो. <laughs> तुम्हाला सांगतो, या सरपंचाला कटाळून सगळ्या गावातल्या माणसांनी, पोरांनी, म्हाताऱ्यांनी, कोताऱ्यांनी निर्णय घेतला चावडी खाली बसून आणि म्हणले हे गाव सोडायचं दुसरीकडे राहायला जायचं.
हा हम्म हा, म्हणजे गाव सोडणार आहे.
बस,
बघितलं प्रेक्षकांनो, मंडळींनो, या गावातल्या सरपंचाला कंटाळून हे लोक गाव सोडतायत. याचा अर्थ ह्या गावातला सरपंच हा नरभक्षक असेल, हा महिलावर अत्याचार करीत असेल, लोकांना लुटत असेल, भ्रष्टाचार करीत असेल, म्हणून ह्या गावातले लोक गाव सोडून पळतायत. मला सांगा, काय असा मुद्दा आहे की तुम्ही हे गाव सोडून दुसऱ्या गावात राहायला जाणार आहात? म्हणजे हे गाव का तुम्ही सोडणार आहात?
लग्न होत नाहीत म्हणून. अरे बाबा मारतो काय?
हो, हे बघा.
अरे लय भारी बोलतात राव पण तुम्ही. <laughs>
ठीक आहे, मला सांगा दादा, लग्न सोडता
हा हा
हा मुद्दा आहे, मला कळला.
हा
गावात लग्न होत नाहीयेत, कळलं. गावात दुसऱ्या काही समस्या असतील की नाही?
दुसऱ्या
हा हा, मग ती सांगा, कोणती समस्या आहे?
लग्न होत नाही. बरं मला दादा एक सांगा, तुम्ही एवढं का म्हणून हे करायला लागला जीवाचा आटापिटा, लग्न म्हणलं की कमून करायला तसं?
माझंच लग्न जमत नाहीये. चल रे.
अरे मग तसं सांगायचं डायरेक्ट निघायचं नाही. चल चल तिकडे. हो. अरे बस नाही, येले येले आता चालू करतो काय?